लोकसभा निवडणुकांसाठी राज्यातल्या विविध पक्षांनी आपले उमेदवार घोषित करायला सुरुवात केलेली आहे. बहुतांशी उमेदवार तर घोषित झालेले आहेतच, पण ज्या जागा वादाच्या आहेत त्यावर युती आणि आघाडीतले पक्ष तोडगा काढतायत. महाराष्ट्रातल्या लोकसभेच्या 48 जागांपैकी महाविकास आघाडीमध्ये आपल्या वाटेला आलेल्या सर्व 22 जागांचे उमेदवार जाहीर करून शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी खऱ्या अर्थानं भाजप विरोधात लढा उभा केलेला आहे. पण राष्ट्रवादीचे अध्यक्ष sharad pawar आतापर्यंत आपल्या वाटेला आलेल्या 10 जागांपैकी फक्त 7 जागांवरचे उमेदवारच घोषित करू शकलेले आहेत किंवा जाहीर करू शकलेले आहेत. राहिलेल्या 3 जागांचा तिढा हा अद्यापही सुटू शकलेला नाहीये. काय आहे हा तिढा? जागा वाटपात ठाकरेंनी कशी मारली बाजी? महाविकास आघाडीत का अजूनही संभ्रमावस्था आहे? सविस्तर आढावा घेणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि BAKHARLive हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. महाराष्ट्रामध्ये पवार ब्रँड आणि ठाकरे ब्रँड यांच्यात चढाओढ सुरू आहे, पण सध्या तरी ठाकरे ब्रँडच वरचढ ठरलाय असं दिसतंय. उद्धव ठाकरेंनी भाजप विरोधातली घेतलेली कठोर भूमिका, शिवसेनेची संपूर्ण महाराष्ट्रभर बाळासाहेबांनी पसरवून ठेवलेली संघटना या बळावर 22 उमेदवार जाहीर करून उद्धव ठाकरे यांनी दाखवलेले आहेत. अर्थात ही सोपी गोष्ट नव्हती. संपूर्ण पक्ष आणि निवडणूक चिन्ह एकनाथ शिंदे आपल्याबरोबर ती घेऊन गेले. त्यानंतर उद्धव ठाकरेंवर ते घरी बसून कारभार करणारे मुख्यमंत्री अशी टीका त्यांच्यावरती झाली. त्यात तथ्यांश देखील होता, पण एकदा सर्वस्व हातातून निसटल्यानंतर उद्धव ठाकरे हातपाय गळून बसले नाहीत, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. त्यांनी 22 उमेदवारांची नावं ही जाहीर केली. उद्धव ठाकरेंनी दिलेले 22 उमेदवार हे देखील तसे काही कच्चे खेळाडू नाहीयेत. मोदींच्या तिसऱ्या लाटेत भाजपसारख्या बलाढ्य पक्षाचा पराभव करू शकतील की नाही, त्यांची त्या त्या मतदारसंघात खरी ताकद किती, हा भाग पहिला. पण त्यांना मिळणारी मतं निश्चितच 1.5 लाख ते 2.5 लाख या घरात असतील, कारण लोकसभा मतदारसंघांचा आकार आता तेवढा मोठा झालेला आहे. या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरेंच्या उमेदवारांना 1.5 ते 2.5 लाखांच्या घरात मतं मिळणं ही विजयासाठी पुरेसे नाहीयेत हे खरं आहे, पण त्याचबरोबर ही मतसंख्या देखील थोडी थोडकी नाहीये ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. लोकसभा निवडणुकीनंतर अवघ्या 4 महिन्यांमध्ये येणाऱ्या विधानसभा निवडणुकीची ती खरी बेगमी आहे.
विधानसभा निवडणुकीत कुठल्याही उमेदवाराला 1.5 ते 2.5 लाख मतं मिळणं हे विजयाच्या भोज्याला शिवण्यासारखंच आहे आणि इथेच उद्धव ठाकरे हे शरद पवारांना भारी ठरले आहेत असं म्हणता येऊ शकतं. महाविकास आघाडीत शरद पवारांच्या राष्ट्रवादीला 10 जागा आलेल्या आहेत, पण त्यांचा संपूर्ण पक्षच अजित पवारांनी ताब्यात घेतलाय. यात महत्वाची बाब अशी की जे पैलवान शरद पवारांनी तयार केले ते अजितदादा आपल्याबरोबर घेऊन गेलेले आहेत. त्यांच्याकडे खऱ्या अर्थानं निवडणूक लढवण्याची क्षमता होती. आता पवारांकडे उरलेल्या नेत्यांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये लोकसभा आणि विधानसभा निवडणूक पार करण्याची क्षमता आहे का किंवा किती, हे येत्या काळात समजणार आहे. शरद पवारांच्या पक्षाचं वैशिष्ट्य काय, तर त्या त्या गावांमधले, त्या त्या तालुक्यांमधले सक्षम नेते निवडले जातात. स्वतःच्या क्षमतेवर निवडून येऊ शकतील हेही पाहिलं जातं. पण नेमकी हीच मंडळी आज अजितदादांच्या बरोबर आहे, त्यामुळे पवारांची खऱ्या अर्थानं गोची झाली असं म्हणता येईल. शरद पवारांचे निष्ठावंत खासदार श्रीनिवास पाटील हे अजित पवारांकडे गेलेले नाहीयेत, ते शरद पवार यांच्याबरोबरच आहेत, पण त्यांनी वयाच्या आधारे निवडणूक लढवायला नकार दिलेला आहे. त्यानंतर सातारा लोकसभा निवडणूक लढवायला राष्ट्रवादीला सक्षम असा उमेदवार शोधावा लागतोय, कारण श्रीनिवास पाटलांसारखा आवाका असणारा नेता शोधणं ही देखील एक तारेवरची कसरत आहे आणि ती शरद पवार यांना करावी लागते. शशिकांत शिंदे, बाळासाहेब पाटील, सत्यजित पाटणकर हे नेते खरं तर विधानसभा निवडणुकीचे शिलेदार आहेत. लोकसभेचा त्यांना अनुभव नाहीये. शशिकांत शिंदे हे तर विधानसभा निवडणुकीत पराभूत झाले होते, त्यामुळं साताऱ्यात उमेदवार शोधणं शरद पवारांसाठी अधिक कठीण गोष्ट होत चाललेली आहे, कारण दुसऱ्या यादीत देखील साताऱ्याचं नाव नाहीये, साताऱ्याच्या उमेदवाराचा समावेश नाहीये. पहिल्या यादीमध्ये वर्ध्यातून अमर काळे, दिंडोरीतून भास्कर भगरे, बारामतीमधून सुप्रिया सुळे, शिरूरमधून अमोल कोल्हे, अहमदनगरमधून निलेश लंके, तर दुसऱ्या यादीमध्ये भिवंडीतून सुरेश म्हात्रे आणि बहुचर्चित बीडमधून पंकजा मुंडे यांच्या विरोधात बजरंग सोनवणे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. माढ्यामध्ये अजून रणजित सिंह निंबाळकर यांना तोडीस तोड उमेदवार राष्ट्रवादीला सापडलेला नाहीये. मोहिते पाटलांचं घराणं हातातलं कमळ सोडून तुतारी हातात घेण्याची हिंमत दाखवू शकत नाही आणि तशी हिंमत त्यांनी दाखवली तरी माढ्याचं मैदान मारण्याची खात्रीही देता येत नाही. एकूणच उद्धव ठाकरेंनी आपल्या वाट्याचे 22 उमेदवार जाहीर करून भाजपविरोधात खऱ्या अर्थानं मैदानात उतरून आक्रमक भूमिका घेतलेली आहे. त्यात ते यशस्वी देखील झालेले आहेत. त्या तुलनेत राष्ट्रवादीनं मात्र केवळ 7 उमेदवार जाहीर केलेले आहेत. त्यामुळे या तिढ्याच्या लढ्यात पवारांवर ठाकरे भारी पडलेत असंच म्हणता येईल. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.